चिरमुऱ्यात कांदा, टोमॅटो, चटणी, मीठ, तेल घातलेली भेळ तर सगळ्यांनाच आवडते. पाचचा चहा घेतला आणि आहोंची फरमाईश आली भेळ कर म्हणून. मग म्हटलं द्या कांदा टोमॅटो चिरून. आता भेळ खायच्या म्हटल्यावर कांदा टोमॅटो तर चिरलंच पाहिजे. वर मी इकडे चिरमुरा एका पातेल्यात घेतलं आणि कोथिंबीर चिराय कुठे येते, मला लावली कोथिंबीर चिरायला. आयतं चिरलेला कांदा टोमॅटो टाकलं चिरमुऱ्यात, वरनं कोथिंबीर चिरून मी टाकली, चटणी मीठ टाकलं आणि सर्व करून घेतलं. आता ह्याच्यात जर वरनं लिंबू पिळून टाकलं तर एक नंबर भेळ लागते चवीला. पण माझ्याकडे तेव्हा लिंबू नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. भेळमध्ये चटणी मीठ कमी जास्त आहे का बघितलं आणि दिली त्यांना खायला. मी पण थोडीशी भेळ खाऊन घेतली बरं का. आता इकडं मी स्वयंपाकाची तयारी चालू केली. आज मी स्वयंपाकात कालच्या चिकनचा जरा रसा शिल्लक राहिला होता, त्याचा भात करणार आहे. मी एका पातेल्यात कांदा टोमॅटो भाजून घेतलं, जरा खडा मसाला टाकला त्यात आणि तांदूळ भाजून घेतलं चांगलं. तांदूळ चांगलं भाजून झाल्यावर तांदळाच्या दुप्पट रसा मी घेतला होता मोजून. तुम्ही जर असला कधी भात करणार असला तर रसा कायम जास्त घ्यायचा, कमी पडून द्यायचा नाही रसा अजिबात, नाहीतर मग सगळा भात पानचट होतोय आणि काही चव लागत नाही. तांदळात रसा घातल्यावर जरा दाखवा म्हणलं तुम्हाला कसं दिसतंय, म्हणजे तुम्हाला असला भात करताना जरा आयडिया येईल. मला बाकीचा काही स्वयंपाक करायचा नव्हता म्हणून माझं जरा निवांत चाललं होतं बरं का सगळं. आणि आमच्या गोल्यानं शिल्पातल्या सगळ्या भरण्या काढून खाली खेळ मांडला होता आणि त्याच्याकडे लक्ष देता त्याचा पुढचा व्हिडिओ करायचा राहूनच गेला माझा. आणि भात कसा झाला हे दाखवायचंच राहिलं. आजचा व्हिडिओ इथंच संपतोय, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.